नमस्कार मंडळी, मी तुमचा Mahesh_jadhav आणि आपण पाहतात Mahesh_jadhav हे यूट्यूब चॅनल. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर महिन्याचा हप्त्याबद्दल. पैसे कधी येणार, कोणाला येणार आणि काय अपडेट आहे. मुख्य अपडेट, नोव्हेंबर किस्त कधी येणार? महाराष्ट्र सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याची किस्त नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. यामधील बहुतांशी महिलांच्या खात्यात हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही बँकमध्ये 2-3 दिवस उशिराही येऊ शकतो. सरकारने ई-KYC अनिवार्य केले आहे. जर तुम्ही ई-KYC केली नसेल तर तुमचा हप्ता थांबू शकतो. म्हणून लगेच जवळच्या सुविधा केंद्रात किंवा ऑनलाईन जाऊन ई-KYC पूर्ण करून घ्या. तुमचे पैसे आले की नाही तपासायचे कसं? आपल्या बँकचे मिनी स्टेटमेंट काढा. मोबाईल बँकिंग SMS alert तपासा. आधार पेमेंट स्टेटस वेबसाईटवर जाऊन DBT status तपासा. काही अडचण असल्यास ग्रामसेवक, तहसील कार्यालयाशी संपर्क करा. महत्त्वाची सूचना, सरकारकडून कधी कधी सर्व खात्यात पैसे एकाच दिवशी जात नाही. पेमेंट बॅचवाईज जात असल्यामुळे काहींना लवकर तर काहींना 2-3 दिवस उशीर होऊ शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन सरकारी अपडेटसाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.